पोलादपूर इथं ताजिया मोहरम उत्साहात साजरा. इस्लामसाठी हसन व हुसेन यांच्या शहादत म्हणजेच कुर्बानीचं स्मरण ठेवण्यासाठी पोलादपूर शहरात ताजिया मोहरम उत्साहात साजरा करण्यात आला. मुस्लिम समाज बांधवांनी शहरात दोन ताबूतांची सवाद्य मिरवणूक काढून हसन व हुसेन यांच्याप्रती आदरभाव व्यक्त केला. शनिवारी करबला म्हणजे हसन व हुसेन यांच्या शहादतचा दिवस म्हणून मध्यरात्रीच्या सुमारास ताबूतांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी खारकांड मोहल्ला, शिवाजीनगर, गाडीतळ तसेच जामा मस्जिद, कवींद्र परमानंद मठ गल्ली या दोन मशिदींचे प्रमुख अनुक्रमे मुराद वारोसे आणि मुस्तफा सावरकर, यासीन निगुडकर, बशीर निरगुडकर, सिराज लोखंडे, शफी निगुडकर, मंदार शेख, रफिक धामणकर यांच्या मार्गदर्शनाखाली जमीर धामणकर, कादिर धामणकर, रियाज धामणकर, मुन्ना मुजावर, नासिर धामणकर तसेच मुस्लिम समाज बांधव व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रविवारी दुपारपासून सायंकाळपर्यंत ताबूत विसर्जन मिरवणुकीत देखील मुस्लिम समाज बांधव व महिलांची मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आल्यानं सहाय्यक पोलीस आनंद रावडे, उपनिरीक्षक सतीश जाधव, गुप्तवार्ता पोलीस स्वप्नील कदम आणि पोलीस सहकारी होमगार्ड सुनील जगताप यांना दोन्ही मशिदींच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले.